वळूयात पुढच्या बातमीकडे. छगन भुजबळ नाही तर अनेक जण नाराज आहेत, शेट्टी यांनी म्हटलेलं आहे. जनतेनं दिलेलं बहुमत की दाखवलेलं बहुमत, राजू शेट्टी यांनी हे वक्तव्य केलेलं आहे आणि हा प्रश्न उपस्थित केलाय. खाते वाटप अजूनही झालेलं नाही, गुन्हेगारांवरती कायद्याचा धाक राहिलेला नाही असंही राजू शेट्टी यांनी म्हटलं.
निवडणुकीचा निकाल लागून आता जवळपास एक महिना झाला. आधी मुख्यमंत्री ठरायला उशीर झाला, मुख्यमंत्री ठरले, उपमुख्यमंत्री ठरले, परंतु मंत्रिमंडळाची यादी व्हायला उशीर झाला. आता मंत्रिमंडळाचे शपथविधी झाला, पण खाते वाटप झालेलं नाही आणि नागपूरचं अधिवेशन मात्र चालू आहे. मला वाटतं की उद्या अधिवेशन संपतंय आणि तरीसुद्धा अजून खाते वाटप नाही. मग हे अधिवेशन नेमकं कशासाठी घेतलेलं होतं, का घेतलेलं होतं? नाराजांची यादी किती सांगू तुम्हाला, एकापेक्षा एक नाराज आहेत. आणि असं पहिल्यांदाच घडलेलं आहे की एक वेळ काठावर बहुमत असताना सरकारमध्ये नाराजी चालते, मग पाशवी बहुमत मिळालेलं असताना सुद्धा जर का अशा प्रकारे सगळ्या पक्षामध्ये नाराजी असेल, याचा अर्थ खरोखरच हे जनतेनं दिलेलं बहुमत आहे काय दाखवलेलं बहुमत आहे, अशी शंका मनामध्ये निर्माण होते. महामानव डॉक्टर Babasaheb Ambedkar हे म्हणजे देशाचा अभिमान आहे, एक आत्मसन्मान आहे आमचा तो. आणि त्यामुळं माझ्यासारखा एक अतिशय अल्पभूधारक शेतकऱ्याचा मुलगा संसदेमध्ये गेला ते बाबासाहेबांच्या संविधानामुळं. असं असताना बाबासाहेबांच्याबद्दल अशा प्रकारचं वक्तव्य करणं हे देशाच्या गृहमंत्र्याला शोभत नाही आहे. आणि अत्यंत धक्कादायक गोष्ट म्हणजे देशाचे पंतप्रधान त्यांचं समर्थन करतात, त्यांना पाठीशी घालतात, हे योग्य नाही आहे.